हिवाळा सुरू झाला ना की रानातल्या भाज्यांची जी सर असते ना, तर ती कशालाच येत नाही. तर आज आपण बनवणार आहोत अतिशय चविष्ट आणि आरोग्यासाठी एकदम पोषक अशी चाकवताची भाजी. चला तर मग ती कशी बनवायची ते पाहूया. सर्वात अगोदर एक जोडी चाकवताची भाजी स्वच्छ धुवून, स्वच्छ 2-3 पाण्यानं धुवून घ्यायची आणि त्याला बारीक चिरून घ्यायचे. आता आपण त्याला शिजवून घेणार आहोत. तर चाकवत शिजवण्यासाठी गॅसवरती एक कढई ठेवायची आणि चिरून घेतलेली चाकवताची भाजी, त्याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे, लसणाच्या 10-12 पाकळ्या, हिरवी मिरचीचे तुकडे हे सर्व टाकून घ्यायचे आणि अगदी अर्धा कप पाणी टाकून आपण त्याला एक 5 मिनिटासाठी शिजवून घेणार आहोत. चाकवताला जास्त वेळसुद्धा शिजवायचं नाही, नाहीतर त्याचा जो ओरिजिनल रंग असतो तो उडून जातो आणि भाजीचा कलर काळपट असा दिसतो. 5 मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण काढून बघूया. चाकवत छान असा शिजलाय. आता आपण त्याला एकदम छान असं बारीक मॅश करून घ्यायचं आहे. आता याला 2-3 मिनिटं छान असं मॅशरनं किंवा पळीनं छान मॅश करून घेऊया, म्हणजे ते खाताना खूप छान लागतं, किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतलं तरी चालेल. बघू शकता अशा प्रकारे आपण आता या चाकवताच्या भाजीला फोडणी देऊया. तर चाकवताच्या भाजीला फोडणी देण्यासाठी एका कढईमध्ये 2 चमचे तेल टाकायचं आहे. तेल छान असं कडकडीत गरम झालं की त्याच्यामध्ये 1 चमचाभर आपण जिरे टाकायचे आहेत. जिरे तडतडायला लागले की आपण त्याच्यामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा टाकायचा आहे. हिरव्या मिरच्या 3-4 हिरव्या मिरच्या बारीक करून घेतल्यात, त्याला आपण तेलामध्ये छान असं एखादा मिनटं परतून घेऊया, म्हणजे त्याचा तो कच्चापणा आहे तो नाहीसा होतो. आता मग त्याच्यामध्ये 5-6 लसणाच्या पाकळ्या टाकायच्यात. लसूण आपण भाजी शिजवताना आपण वापरलाय, त्याच्यामुळे इथं 5-6 लसणाच्या पाकळ्या टाकायच्यात आणि त्याच्यामध्ये 1 चमचाभर हळद पावडर टाकायची आणि छान असं त्याला मिक्स करून घेऊया आणि 1-2 मिनटं व्यवस्थित परतून घेऊया, जेणेकरून मसाल्याचा कच्चापणा नाहीसा होईल. आता त्याच्यामध्ये आपण जे मॅश करून ठेवलेली चाकवताची भाजी ती टाकून घ्यायची आणि परत त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान अशी चविष्ट आणि महत्त्वाचं म्हणजे पौष्टिक अशी चाकवताची भाजी बनवून एक 10 मिनिटामध्ये बनवून तयार होते आणि चवीला तर खूप छान लागते. आता भाजी थोडीशी घट्ट वाटते, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि तुम्हाला कशी भाजी पाहिजे तशा प्रकारे त्याची थिकनेस ठेवायची. आता याला 2-3 मिनटं आता या भाजीला एक 3 ते 4 मिनटं एकदम बारीक गॅसवरती छान अशी उकळी आणून देऊया. आपण भाजीला अगोदर पण शिजताना मीठ घातलं नव्हतं, तर त्या हिशोबानं इथं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. 3-4 मिनटं छान असं शिजवून घेतल्यानंतर छान अशी चाकवताची भाजी तयार आहे. कोणत्याही प्रकारची डाळ, शेंगदाण्याचा कूट न वापरता अतिशय चविष्ट आणि पोषक तत्वानं भरलेली ही भाजी तयार आहे. तुम्ही त्याला ज्वारीच्या, बाजरीच्या भाकरीबरोबर भाताबरोबर खाऊ शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा.